हॉकी जगातील महानेता, 1975 हॉकी वर्ल्ड कपचे विजेता अशोक कुमार ध्यानचंद यांचे अमरावती शहरात आगमन झाले असता विविध क्षेत्रातून त्यांचा सन्मान करण्यात आला. यात विभागीय क्रीडा उपसंचालक कार्यालय येथे अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन अशोक कुमार ध्यानचंद यांचे स्वागत केले.
हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांचे मोठ्या सन्मानाने नाव घेतले जाते. त्यांचेच पुत्र अशोक कुमार ध्यानचंद यांनी हॉकी खेळात कमालच केली होती. 1975 वर्षी भारत पाकिस्तान हॉकी स्पर्धेत कमालीचा खेळ करून देशाला विजेता बनविले होते. अशाच अर्जुन_पुरस्कार प्राप्त अशोक कुमार ध्यानचंद यांचे अमरावती शहरात आगमन झाले असता अनेक स्तरावरून त्यांचा सन्मान करण्यात आला. यादरम्यान विभागीय क्रीडा उपसंचालक कार्यालयात क्रीडा उपसंचालक विजय संतांसह प्रतिदिनचे संपादक नानक आहुजा यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा अशोक कुमार यांचे स्वागत केले. तर हॅलो कॉर्नर संचालक इरफान अथर अली सलीम मीरावाले यांच्यासह अनेकांनी स्वागत केले.
आता वळूया पुढील बातमीकडे.